त्या फोन लागला का सारखे कोण फोन करते? हा बोल. 50 बाऱ्या फोन करत जाऊ नको, मी कामात असतो. एकतर गावचं बघायचं का इथं रानातलं बघायचं? ठेव फोन. इथं बघितलं पाहिजे मला रानात गेल्यानंतर काय झालंय ती. वाहन भरायचं चाललंय. ठेव फोन. आईला लगा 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 लगा, ही लय डोक्याला ताप झालाय लगा. कुटाणा सगळा झालाय सगळा. इकडे एक ट्रॅक्टर लावलाय, इकडे एक ट्रॅक्टर लावलाय लगा. ही काय तिकडं काय वडून धरलंय वाटतं. अवघड झाले.
काय बागायतदार, आता JCB आणा याला आता.
आलं का तुम्ही जेसीबीचं फॅड काढलंय वय? अहो एकतर जेसीबी वाला येत नाही, आता काय डोक्याला तापच झाला. आता जेसीबी वाल्याला मला फोन करून बोलावलं पाहिजे.
आता काय करावा, ते फसलं ना ते मध्ये.
अहो, बरं आमच्या वावरात आल्यानंतर तुमचा ट्रॅक्टर फसलाय.
अहो, आम्ही काय बळानं फसेला का देऊ सांगा हा?
अहो नेमकं आम्हीच कसं काय दिसलो तुम्हाला आमच्याच वावरात आल्यानंतर? बरं नाट लागलाय पहिला जेसीबी आणा, ट्रॅक्टर आणा, दोन दोन आणा, तीन तीन आणा.
आता मत आणले पण आता आम्ही त्याला नाही इलाज आहे ना आता, का आम्ही काय करणार आहे तर? सांगा.
आता काय तुम्हाला एक रुपया पण देणार नाही. तुम्ही बिना कारणाविना अडकून टाकले, तुम्हाला आता काही रुपया भेटत नसतो.
ए, अरे ते बागायतदार पैसे देत नाही तर आपण काय बळत फसेला काय हे? काय करावं आता हे असं हे बाग आता ऊस काय आमचा जातो का सांगा बरं याच्यात? हा तुमचंच राहणं वले येत.
अहो ती काय आम्ही काय ओलट येलय वे तेव्हा काय? अहो पाणी पाजल्याला 2 महिने झाले.
काय झालं बागायतदार?
आता ते म्हणते तुम्ही फसिला.
अहो काय ही अडकावलंय तुम्ही राव सगळा खेळ माझ्या मागे. एकतर अहो गावची लफडी माझ्या मागे 50 असते ती.
अहो, आम्हाला काय हौस आली का तर तुमच्याच राहणार तसे आम्ही काय करणार त्याला सांगा बरं तुम्ही. हा?
इथं मला गाव बघायचंय का ही रान बघायचंय का घर बघायचंय?
अहो, तुम्हाला गाव बघायचं तर तुम्ही शेती करायचीच कशाला हा?
नक्की करायचं काय? अहो शेती म्हणजे आपलं सोनं आहे.
सांगा.
शेती केल्याशिवाय जमतच नाही, पर्याय नाही. आपण शेतकरी माणसं आहे.
आम्हाला ह्यो धंदा केल्याशिवाय पर्याय नाही. आता तुमच्या रानं वल्ले त्याला आम्ही काय करणार आहे?
बरं आता करायचं काय?
हा? करायचं काय आता? JCB आणायला लागेल, त्याला पर्याय नाही.
आणा JCB, JCB आणा.
आईला ही जेसीबीचं फॅड, एकतर जेसीबी एकतर भेटत नाही हो. अहो लय अहो काय तुम्हाला सांगायचंय, लय अपदा होती.
अहो JCB भेटत नाही असं म्हणून नाही चालत बागादार.
बर बर, मी काय करतो, लावतो जेसीबी वाल्याला फोन. तोवर तुम्ही एक नाही कडच काढून घ्या, मी तोवर जेसीबी वाल्याला बोलावतो.
ते कडच सगळं करतो आम्ही आणि ते काहीतरी चहा पाणी आणा लेबरला, सकाळ धरून दुपार धरून जेवलं नाही
हा करत
झालं.
काय नाही लेबर.
अहो इथं मी जेवलो नाही 2 दिवस झाले आणि तुम्हाला आत्ता चहा पाहिजे आणि पाणी पाहिजे. अहो 2 दिवस माझी.
अहो दर्शक माणूस की धरा, आम्ही काय तुम्हाला दररोज दररोज मागणार आहेत कराव.
बर बर, करू करू, काळजी करू नका तुम्ही.
तो लावा की बागादार पाटक्यान त्या JCB वाल्याला फोन.
ही काय अहो, 2 मिनिटं लावतो, 2 मिनिटं लावतो फोन.
अहो टाइम किती झालाय, आम्हाला अजून भरायचंय त्याच्यात एकतर.
अहो लगेच लावतो. हॅलो, हा शिवा, अरे काय झालंय, आपल्या वावरात आहे का नाही मुंगळा अडकलाय, तर JCB घेऊन ये पटकन. लगेच ये लगेच, वेळ घालवू नको, नाहीतर ते अंग टाकल. ये पटकन.
हा.
लवकर बोला जरा, लवकर काय होईल एक तर काय काय राव आता.
अहो ही काय अहो लवकर बोलवाय. अहो ती काय माझ्या घरचा आहे जेसीबी, अहो त्यो येणार कधी?
आता काय आता आहे पण आता अहो हे
त्याचा ऑपरेटर काम केलं पाहिजे का नको का? लगेच फोन केला की लगेच येतोय होय तेव्हा.
पण हे पडलं तर काय व्हायचं सांगा बरं तुम्ही.
अहो तुम्ही मग अशी फोन लावल्या लावल्या जर आले असते तर लगेच ट्रॅक्टर निघला असता. ते ट्रॅक्टर उभा केला मग फासला,
झाले झाले आलाय. अहो ही काय आता फोन लावलाय का नाही मी येईल आता तुम्ही.
हलवले हलवले येतो निघून गेला असता.
अहो झालं, अहो लय लपडे असतात माझ्या मागे. ही गाव बघायचंय का ही रान बघायचंय?
अहो तुमच्या माग आता गाव बघायचं नेमकी, तुम्ही गावचे सरपंच आहेत का नेमकी?
हो मग काय करायचंय? अहो ही गावचं लपडी मिटावता मिटावता याड लागते मला. ही रानात टाइम भेटत नाही.
कशाला मिटवायचे?
हे पण हे ऊस तर गेला पाहिजे ना सरपंच.
ऊस बघायचा अगोदर बागादार, मग ते गावचे लपडे बघायचे.
अहो ही काय आता आलोय की आता आल्यानंतर ही काय खेळ सगळा लावलाय तुम्ही सगळा इथे.
आता आम्हाला हौस आली का ते खेळ लावायला?
बर असू द्या, आता जेसीबी बोलावलाय, निघल नका काळजी करू तुम्ही.
हा काय नाही, बोला पटकन, बोला बोला.
हा
आप्पा मरणाची घाण पाटा झाली, मरणाची घाण पाटा झाली या.
गाणीनं गाणीनंच पाठ सगळा गेलाय.
तर तुझ्यामुळे तर झाली लय घाण.
बघ तण सगळं झाले,
उचलतोय तण टाकतोय पाटात. काय तुझं?
सगळं तणच झाले सगळं. काय आहे
आणि मी पाणी पाजायचं कसं? मोटर माझी कुठं आहे मला गावना झाली. कालच्यान होडाकतोय मी मोटर.
माझ्या तर त्या फुटबॉलला बुडबुडा येते, बुडबुडा नुसता बुडबुडा.
थांब, मला फोन आलाय, फोन आलाय मला.
फोन कुणाचा झाला?
फोन नाही झाला, फोन आलाय. थांब, सरपंचाचा फोन दिसतोय वाटतं.
फोन आलाय. हा?
सरपंच सरपंच. हॅलो, काय कुठशी? कारभार माझं 500 रुपये द्या लागतील मला बदलीचं, तसं येत नाही मी. आणि आप्पाय माझ्या बरोबर, त्याला पेपरमिंटच्या गोळ्या द्या लागतील. कुठशी यायचं? बर आलोच. मला गाडी पाठवा घेऊन, एक मला चाला येत नाही पायानं माझ्या. बर 600 द्यायचा का मग? आलोच चालत. चला चालतं, येतोच. त्या सरपंचाचं अडकलंय.
अशीच अशी काय?
800 रुपये द्यायला म्हणलं पाहिजे ती मला. 600 देतो म्हणलंय, चालत या.
चला
मग ते तिथं अडकले मुगळं, मला गेलं पाहिजे काढाय. तू चला माझ्यावर
जाऊ घरी मी.
घरी चला, इकडे चल. घरी चाललाय. काय म्हणतोय? चटा चटा गेलं पाहिजे तिकडं.
हा
चटा चटा गेलं पाहिजे.
हा
सरपंचाचं मुगळं काढलं पाहिजे ऊसाचं भरलं.
काय कशाला फोन करते सरपंच?
मोकळा अडकले ऊसाचं भरलेलं.
मुंगळा चावला?
मुंगळा चावला नाही तुला लागा ऐकू ना, माझं कान बधीर व्हायची बारी आली. तुला का अवघडच झाले. मुंगळा चावला नाही, मुंगळा मुंगळा अडकलाय ऊसाचा भरलेला.
हा, उसाचा मुंगळा अडकला.
ट्रॅक्टर तिथं काय कोणाचा तरी ते ड्रायव्हर नाही त्याच्यावर, तिथं गेलं पाहिजे मला.
हा
मरणाचा तोरा आलाय आप्पा ऊसाला.
मोरा
अरे लागा मोरा नाही, तोरा तोरा मोरा म्हणतोय तोरा.
तुरा तुरा उसाला तुरा सगळ्या उसाला तुरच आहे गावातलं. काय
आबा आबा या या.
आलोय.
कवा चॅनलला काय तुला का काय वाटतं का नाही तुला?
अरे मी जरा काय I I
टिवायला ट्रॅक्टरची टायली आली या, इकडे एक ट्रॅक्टर, इकडे दोन ट्रॅक्टर.
मी आलो आता बघ कसा काना काना ओढून काढतो बसायच्या आधी गरज.
हा?
काना कानाच ओढून काढतो बसायच्या आधी कर.
लगा.
हा काय करते 17 बाऱ्या.
गोर गरीब आपला सरपंच, 40-50 एकराचा मालक आपला सरपंच आणि त्याच्या वावरात ट्रॅक्टर अडकले तर तीन तीन ट्रॅक्टर लावले तर कवा बी टायली अंग सोडून पलटी होईल बघ.
अरे आप्पा, तुझ्या म्हातारी शुगर वाढते की नाही?
हा.
पेपरमिंटच्या गोळ्या लागतात ना तिला.
हा.
हा ऊस नाही की हात ना 10-12 गोळ्या उचलून घरी म्हातारीला खाया घाल.
कशाला हे. ऊस नेतोय, म्हातारीला दात आहे का ऊस न्याला?
जाऊन द्या चार रस करून तिला.
या ऊसानं बडवल त्या ऊसानच मला.
मरणाचा तिचा- बरं सरपंच, आता मी एका ट्रॅक्टरवर बसणार, तुम्ही कुठल्या बसणार ट्रॅक्टरवर?
मी काय ह्या ट्रॅक्टरवर बस, तू ह्या ट्रॅक्टरवर बस. आणि त्याच्या आईला ती ड्रायव्हर एक कुठं गेलाय ती बघितलं पाहिजे आता मला.
अहो, आप्पाला बसतो की त्याच्यावर.
हा?
हा तू बस.
अरे आप्पाला होय.
हा.
अरे ह्याला काय येत नाही, ट्रॅक्टर चालू केल्यानंतर ना चालू झालाय का बंद झालाय ह्याला कळायचं नाही.
तुला सर यंत्र देतील सरपंच.
हा?
बस तू.
नाही नाही,
काय मशीन देतील कानाचं.
मी फक्त सांगेन बाबा पुढे या पुढे या म्हणून.
अरे! कानात उसाचा रस घाल.
हा?
उसाचा रस टाक कानात.
कानात उसाचा रस. काय लागा सरपंच बोलते?
अरे, ऐकाय तुला.
चल बाबा जा. सरपंच बी लय बोलते, सरपंच लय बोलतोय लागा ते कानात उसाचा रस टाक.
माझा 500 रुपये हायत.
अय, अय, आप्पा.
उद्या मुंगळं लागायचं. त्याचं मुंगळं आपल्याकडे आणता का?
अय,
अरे सरपंच 500 देणार आहे मला ही. माझी क्वार्टरची सोय होईल.
आबा.
मी बसणार ट्रॅक्टरवर.
ट्रॅक्टरवर.
तू इथं थांब.
बसा.
तू आबाच्या शेजारी बस. हा मी तर ड्रायव्हर आणलाय आता एक एका मी आहेच. ही तुमचा ड्रायव्हर कुठं गायब झाला काय माहिती आता.
आमचा ड्रायव्हर आला की ते काय ते.
आ, आला आला आला.
ड्रायव्हर वही.
हो ड्रायव्हर.
काय ड्रायव्हर आतापर्यंत पलटी करायला पाहिजे होतं, कशाला ठेवलंय कोणा?
ए आप्पा तोंड बंद ठेव, पलटी करायला पाहिजे. अरे कितीचं नुकसान होईल माझं, 50 लाखाभराचं नुकसान होईल.
माझं 500 बॉम्ब करू नको चो.
ए आबा thank you आप्पाला.
ड्रायव्हर आले ती ड्रायव्हर काढू झाला.
जळता जळणं झालंय, पडू दे पलटी.
ती म्हणते जेसीबी आणा, जेसीबी आणा सरपंच.
काढून घेऊ लगेच.
हे तर नुसतं उभं राहिलाय मरणाचं.
आर जेसीबी ला बोलावलाय, तू बस ट्रॅक्टरवर.
ड्रायव्हर बसा तुम्ही. बस. ए, आर तू आहे.
खाली या. आमच्या ट्रॅक्टर खाली जाऊन काय कुटाणा बिटाणा होईल. खाली या.
तुझी
सरपंच कुठून आणले रे?
अरे ही बाहेर
खाली लावलंय, खाली या.
ही लका.
खड्डा पाडलाच मारणार इथं टेलर अडकून बसले खड्ड्यात.
ए आबा अरे असली कशाला आणतो पिलावर?
सरपंच, यांना गोळ्या बिळ्या चालूच काय?
जाऊ दे जाऊ दे.
हा?
जाऊ दे कुठे.
टायर खाली घावलं मग काय करायचं?
500ची माझी तू तिकडं हो.
बर ए, आबा, ट्रॅक्टरवर बस.
टायर खाली घावले असते मग काय करायचं?
गोळ्या मागते गोळ्या.
ए तुला बरं तेवढं ऐकायचं गोळ्याचं बरं
काय म्हणतोय?
गोळ्याचं बरं ऐकायला आलं तुम्हाला.
ऐकायचं तुला. बर आबा तू ट्रॅक्टरवर बस.
गोळ्याचं नाही.
टायर खाली घावलं मग काय करायचं आम्ही?
बघायला उभा
हे तर उभा राहतो.
तुझी म्हातारी मला कोंबडी मुरगा लागत मुरगा संध्याकाळी.
जाऊ द्या, बसा बसा.
अहो
आबा
कुठून आणला?
सरपंच, हे
तू बस.
इकडून गाडी तशी आणायची ना.
कुठून आणलेत माणसं? हे मोकार जीवाला धोका.
अहो ही सांभाळायला लागते ते, अहो काय तुम्हाला सांगायचे.
अहो सांभाळायला लागतात, पण हे काही झालं कुठं ना आम्हाला 12च्या भावात जायला लागन, तुम्हाला जायला लागन.
सरपंच इकडे इकडे ते नाही त्या लेसीचं द्या, मग एक कांदे निवडतो बाहेर मी थांबत ना.
ओ 90 आत्ताच नका देऊ, नंतर द्या.
त्यांचं काय ऐकताय त्यांना?
आता नका देऊ 90, उगा काही कुठं ना होईन, टायली पलटी बिलटी होईन, नका देऊ.
90 वाहन बाहेर काढलं की नाही लगेच 90ला, लगेच 90. वाहन बाहेर काढलं की लगेच 90.
90 देऊ नका आत्ताच.
आपल्याला पेपरमेंटच्या गोळ्या.
पलटी झालं पाहिजे असं कर पलटी.
ए अप्पा.
ओय अरे आप्पा कुठून आणले तर यांना पाठवा घरी, पलटी झाला पाहिजे म्हणते ते.
सरपंच मी काय म्हणतोय, नाही ते द्या तुम्ही, लगेच काढतो.
हा.
ओ 90 नका देऊ सरपंच, 90 देऊ नका त्यांना.
मुकदम म्हणला काय माहिती मी ड्रायव्हर कसलाय. चला तुम्ही.
बर 90 देतो. वाहन बाहेर काढलं की नाही लगेच 90.
500 नाही द्या लागेल मग.
लगेच लगेच.
हा चला, जेसीबी बोलवा की, मला कशाला वर बसावले नुसतं. ओ ड्रायव्हर या खाली तुम्ही.
हा ही काय येतोय काय?
जेसीबी
अरे जेसीबी काय माझ्या घरचा आहे का?
तुम्ही जेसीबी पहिला बोलवा इथे मोहर. तुम्ही कशाला बिन का आप्पा इकडे इकडे आप्पा ये जेसीबी मुकदम सांगा, जेसीबी बोलवायचे का नाही ते?
काय आमचं डोकं बंद पाडीला तुम्ही.
टीपी कशी काय
आता जेसीबी येऊ राहिलाय,
जेसीबी.
अहो लगेच काढू ना आपण बाहेर.
दर्शिक वाईज 2 मिनिटं थांबा.
जेसीबी येऊ दे ना एकदा. तुम्ही ऐका माझे, इथं पलटी करा, परत भरू आपण.
ए अप्पा, ए आबा.
ओ तुम्ही डोक्याला लागला तर काय तुम्हाला काही कळत का?
500 जे माझे जुळणा जुळवा होती ती पण मरण पडाल.
पलटी करा, आमचे काय सोपे हाल होते का? हा
संध्याकाळच्याला नाही ती सोय व्हायची नाही माझी.
कर ती पलटी, त्याचा जळता जळना सरपंचाचा कर पलटी एकदा.
ए अप्पा तो आणि मी डायरेक्ट
अहो सरपंच
अवघडच आहे मुकदम.
बाप.
अरे कुठून आणले
आप्पा इकडे पलटी कर.
आप्पा ते असली पिळावळ आणत जाऊ नको.
सरपंचाला सांग म्हणून नाही त्यांनी त्यांच्या आबा पलटी करेल म्हणायचं. आणि हळू तुम्ही मागणं जाऊन मोंगळा द्या ढकलून तिकडून.
चला बसा ड्रायव्हर, बसा, करा चालू चालू करा.
सरपंच, हे माणसं कुठून आणले?
जेसीबी उद्या
टायली पाडायचं नियोजन यांचं.
नाही नाही काही नाही, पण एक नंबरचा ड्रायव्हर आहे. अहो तो प्यादा दारोड असला तरी पण एक नंबर ड्रायव्हर आहे.
बसा बसा बसा
तुम्ही जा वर घरी जा, तुम्ही घरी जा, तुम्ही घरी जा, तुम्ही घरी जा, जा घरी.
बसा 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 ए बसा बा.
बसली मी सरपंच आणा नाही त्याचा.
90 90 ट्रॅक्टर काढले 90 आता नाही.
हे काय हा नाही ते आणतो तुम्ही तो. आबा चालू कर.
हे नाही चालू.
हा. हा.
ओ सरपंच, हे कुठून आणले तुम्ही? हे काय ड्रायव्हर?
जायला दाडू.
ओ सरपंच, हाणू नका, हाणू नका, हाणू नका. ओ सरपंच, हाणू नका, इकडे या, इकडे या, इकडे या. दुसरे ड्रायव्हर बोला, इकडे या, इकडे या.